गड क्रमांक एकावन्न सुटला. एक जाग्यावरतीच वळला. धरायचा बैल प्रयत्न करा. स्वतःनं दुसऱ्याला पाडलं आणि परत स्वतः पडला. इकडे आड्याला गाड्यावर लक्ष द्या. ओ बॅरिकेड वाले बसलेले आहेत का सावध? नाही ना, काय झालं कोणाला? नाही काय, फक्त बैल अडकाडकी.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली. मनोज मिस्त्री आंबवडे आणि सतीश पाटील आंबवडे यांची या ठिकाणी वायर पाहिली. वायर सुंदर अशी गाडी पडली. ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस झालं आणि समाजात दोनशे रुपयाचं बक्षीस झालं. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
गाडी क्रमांक एकावन्नचा निकाल आहे. आज क्रमांक सात वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कळडोन बुध मुळीकवाडी.